गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रॅक्टिस सेट 2 पाहणार आहोत. या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण पुन्हा एकदा 5 उतारे समजावून घेणार आहोत. म्हणजेच या व्हिडिओमध्ये मी आपणाशी एका विषयावरती किंवा एका व्हिडिओ एका घटकावर चर्चा करणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढील 4 उतारे अभ्यासण्यासाठी देणार आहे. ठीक आहे, आपण हे प्रॅक्टिस सेट आपल्या Atoz education 2001 या ग्रुपकडून आणि यूट्यूब चॅनलमार्फत देत आहोत. ठीक आहे, चला आपण उतार्याला सुरुवात करू. तुमच्या समोर 6वा उतारा आहे, तो तुम्ही वाचू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ पॉज करून वाचायचा असेल तरी वाचता येईल, स्वतः उत्तरे समजावून घेता येतील. उत्तरे तुम्हाला खाली प्रश्नांच्या खालीच मिळतील, पण उत्तर शेवटी बघा आणि सुरुवातीला तुम्ही तुमचं उत्तर काढा. ठीक आहे, चला आपण पॅराग्राफला सुरुवात करू. आकाशगंगेतील असंख्य तारे आपल्या पृथ्वीपासून खूप दूर आहेत. आकाशगंगेतील असंख्य तारे आपल्या पृथ्वीपासून खूप दूर आहेत. आपल्या सूर्यालाही एक तारा मानले जाते. सूर्य हा एक प्रखर तेजस्वी गोळा आहे, जो प्रामुख्याने हायड्रोजन आणि हिलियम या वायूंपासून बनलेला आहे. सूर्य पृथ्वीला ऊर्जा आणि प्रकाश पुरवतो, ज्यामुळे पृथ्वीवर जीवन शक्य आहे. सूर्याच्या अतिशय तीव्र तापमानामुळे पृथ्वीवर आपल्याला दिवसा उजेड मिळतो. पृथ्वीवरती आपल्याला दिवसा उजेड मिळतो. त्याचबरोबर सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वी आणि इतर ग्रह त्याच्या कक्षेत फिरतात, गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीमुळे. ठीक आहे, आपल्याला सौरमालेतील आपण काय करायचंय, पॅराग्राफ वाचत असताना महत्त्वाच्या घटकांना समजावून घ्यायचंय, महत्त्वाच्या गोष्टींना अंडरलाईन करत चालायचंय. प्रश्नपत्रिकेत जर अलाउड नसेल तर तुम्हाला त्या मनात लक्षात ठेवाव्या लागतील, मुद्दे महत्त्वाचे पिकअप करावे लागतील. आपल्या सौरमालेतील ग्रह, सर्व ग्रह सूर्याभोवती फिरत राहतात, ज्यामुळे दिवस रात्र आणि ऋतू बदल होतात. ओके, चला आपण पॅराग्राफ एकदा वाचलाय, तुम्हाला गरज असेल तर तुम्ही परत वाचा किंवा आपण प्रश्नाकडे जाऊ. पहिला प्रश्न आहे, प्रश्न पहिला, सूर्य कशापासून बनलेला आहे? सूर्य कशापासून बनलेला आहे? आपण आत्ताच वाचलं, कार्बन नायट्रोजन नाही, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड नाही, तर हायड्रोजन आणि हिलियमपासून बनलेला आहे. हायड्रोजन आणि हिलियम. हिलियम हा एक निष्क्रिय वायू असतो. म्हणजे आपण काढलेल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी आहे. ओके, चला आपण खाली पर्याय किंवा उत्तर बघून घेऊ.
खाली लगेच उत्तर सापडेल. पहिल्या दोन प्रॅक्टिस सेटमध्ये तुम्हाला लगेच उत्तर मिळेल, पण पुढील प्रॅक्टिस सेटमध्ये ही उत्तरं संपूर्ण पॅराग्राफच्या खाली आहेत. हायड्रोजन आणि हिलियम हे जे उत्तर होतं ते बरोबर होतं. याचं स्पष्टीकरण आहे, उतार्यात स्पष्टपणे सांगितले आहे की सूर्य हायड्रोजन आणि हिलियम वायूपासून बनलेला आहे. ओके, चला पुढचा प्रश्न समजावून घेऊ. प्रश्न दुसरा आहे, तुमच्या समोर प्रश्न आहे, तुम्ही वाचा. सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे काय घडते? सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे काय घडते? पृथ्वीवर पाऊस पडतो, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, सूर्याचा प्रकाश कमी होतो, सूर्य ग्रह सूर्याच्या उलटे फिरतात. नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते असं माझं तरी उत्तर आहे. ठीक आहे, तुमचं पर्याय जर वेगळे असतील तुमचे पर्याय तर तुम्ही शोधू शकता, किंवा पुन्हा व्हिडिओ मागे घेऊन तुम्ही तुमचा उत्तर पॅराग्राफमधून शोधू शकता. ओके, चला आपण पर्याय चेक करू. पर्याय माझा होता बी. Okay, very good. पर्याय क्रमांक बी हेच उत्तर आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. स्पष्टीकरण, उतार्यात दिले आहे की सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वी आणि इतर सर्व ग्रह सूर्याभोवती फिरतात. ठीक आहे, चला काय होतंय, एखाद्या प्रश्नाचं उत्तर अडलं तर तुम्ही पुन्हा पॅराग्राफवर गेलं पाहिजेत आणि खात्री करून घेतली पाहिजेत. एक एक मार्क परीक्षेच्या दृष्टिकोनातून असोत किंवा आपला अंदाज लावण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असतो. पुढे जाऊ. <clears throat> प्रश्न तिसरा आहे बघा तुमच्या समोर, सौरमालेतील सर्व ग्रह कोणाभोवती फिरतात? सौरमालेतील सर्व ग्रह कोणाभोवती फिरतात? पृथ्वी नाही, चंद्र नाही, मंगळ नाही, ते सूर्याभोवती फिरतात. ओके, मग आता आपल्याला इथे उत्तर खाली दिसलेलं आहे लगोलग, प्रश्नाचं उत्तर सूर्यच आहे. ओके, चला स्पष्टीकरण सुद्धा बघू. उतार्यात सांगितलेलं आहे की सौरमालेतील सर्व ग्रह सूर्याभोवती फिरतात. ओके, ठीक आहे. चला चौथा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. चौथा प्रश्न तुमच्या समोर आहे, सूर्यामुळे पृथ्वीवर कोणती प्रक्रिया होते? कोणती प्रक्रिया होते? ग्रह उलटे फिरतात का? दिवसा अंधार होतो का? असं तर होतच नाही. पृथ्वी स्थिर राहते का? ती तर गुरुत्वाकर्षणामुळे राहते. मग दिवस रात्र आणि ऋतू बदलतात. यस, दिवस रात्र आणि ऋतू बदलतात. ठीक आहे, खाली सुद्धा पर्याय क्रमांक सी आपल्याला दिसतोय, हेच उत्तर आहे. उत्तर खाली स्पष्टपणे दिसलेलं आहे. ओके, चला स्पष्टीकरणे बघू. उतार्यात सांगितले आहे की सूर्यामुळे पृथ्वीवर दिवस रात्र आणि ऋतू होतात. ओके, पाचवा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. आता यासोबत तुम्ही हे समजावून घ्या की पुढील हा एक उतारा आहे, यावर आपण चर्चा केली. पुढील 4 उतारे हे तुम्हाला म्हणजे एकूण सगळेच 5च्या 5 हे तुम्हाला PDF स्वरूपामध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये जिथं मोर लिहिलेलं आहे तिथे सापडतील. ओके, तुम्ही तिथं जायचं आहे, तिथं लिंक दिलेली आहे, प्रिंटचं स्पष्ट सांगितलं आहे, त्यातून प्रिंट करून घ्या. खाली घ्यायचे, डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये शांतपणे बघायचे, त्याचं उत्तर वहीवर लिहून काढायचं आणि शेवटी चेक करायचं. ठीक आहे, चला पाचवा प्रश्न बघू. सूर्याला तारा का मानले जाते? कारण तो गरम आहे? नाही. कारण तो पृथ्वीला प्रकाश आणि ऊर्जा देतो? यस, तेही आहे. कारण तो मोठा आहे? नाही. कारण तो चंद्रासारखा दिसतो? नाही. म्हणजे माझ्या मते पर्याय क्रमांक बी हे उत्तर असावं. आता तुमचं उत्तर काय आहे तुम्ही ठरवा आणि खाली आपण चेक करू. ठीक आहे, बघा, यस, बरोबर आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर होतं, कारण तो पृथ्वीवर प्रकाश आणि ऊर्जा देतो. ओके, मग हे जर उत्तर असेल तर बघा, सूर्याला तारा मानले जाते कारण तो पृथ्वीला प्रकाश आणि ऊर्जा देतो. सूर्याला तारा मानण्याचे कारण तेच आहे. ओके, आणि ही माहिती आपल्याला उतार्यातून सांगितलेली आहे. ठीक आहे, चला पुढचे 7 ते 10 क्रमांक जे आहेत, 7 ते 10 हे पॅराग्राफ तुम्हाला या व्हिडिओ खाली PDF मध्ये मिळतील डिस्क्रिप्शनमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पॅराग्राफमधील कंटेंट आवडला असेल तरी लाईक करा आणि कंटेंटबद्दल काही अडचण असेल तर तो तशी कमेंट तुम्ही चॅनलमध्ये देऊ शकता. ओके, आता थांबतोय. Good day, bye.